नात्यांची उलटापालट हलकीफुलकी प्रेमाची गोष्ट सांगणारा आदित्य इंगळे दिग्दर्शित बिनलग्नाची गोष्ट. मंडळी, 12 सप्टेंबरला हा चित्रपट प्रदर्शित झाला. चला तर या टीमच्या कलाकारांशी आपण आज संवाद साधूया.
आणि नेहमी बघतोच तुमची केमिस्ट्री प्रिया सर मॅडमची आणि तुमची.
नेहमी माझी प्रिया मॅडमची तुम्ही केमिस्ट्री बघता, या ह्याच्या चौघांची केमिस्ट्री बघायला मिळणार आहे. डॉक्टर गिरीश ओक, निवेदिता सराफ, मी आणि प्रिया. सो मला असं वाटतंय की आपल्या मराठी प्रेक्षकांना जे हवं असतं ते सगळं या सिनेमात आहे. चांगले संवाद, चांगली कथा, चांगले परफॉर्मन्सेस, एक फॅमिली ड्रामा, intense emotional drama आणि माझ्या मते आत्ताच्या काळात नाती जपण्याचं महत्त्व आणि एकटेपणातनं बाहेर पडून नाती जपण्यासाठी एनकरेज करणं असा हा सिनेमा आहे. सो माझ्या मते हे सगळं आपल्या मराठी प्रेक्षकांना आवडेल.
लंडनमध्ये शूटिंग झाली त्यावेळेचे काही अनुभव प्रेक्षकांबरोबर किंवा काय?
लंडनमध्ये फिल्म शूट झाली, पण खरं सांगू तर असं खूपदा असं म्हटलं जातं, खूप एक सरधोपट असा एक विचार मांडला जातो की लंडनमध्ये फिल्म फक्त सबसिडीसाठी केली जाते, गोष्टीची गरज नसताना केली जाते. तर ह्या सिनेमाच्या बाबतीत ते नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सिनेमाची गरज, या गोष्टीची गरज लंडनमध्ये किंवा भारताबाहेर शूटिंग करणं गरजेचं होतं. लंडन तेव्हा शूटिंग फ्रेंडली असल्यामुळे लंडनमध्ये आमच्या निर्मात्यांनी निवड केली. पण लंडनमध्ये जेव्हा शूट करतो ना, तेव्हा काम जास्त करायला लागतं. इथे जसं असतं तसं नाही, कारण तिथे घरी जाण्याचा प्रश्न येत नाही, त्यामुळे जास्तीत जास्त काम करतात. आणि खूप इंटेन्स फिल्म असल्यामुळे माझ्या मते आम्ही पूर्ण वेळ कामात होतो. कामाशिवाय बाहेर आम्हाला काही मजा करता आली नाही. पण इतकं छान नितीन आमचे प्रोड्युसर आहेत, त्यांनी इतकं छान ऑर्गनाईज केलं होतं सगळं, त्यामुळे कधी शूटिंग सुरू झालं आणि कधी संपलं कळलंच नाही. आम्ही खूप मनापासून शूटिंग केलं.
केमिस्ट्री काय असणार तुमची आणि उमेश सरांची?
उत्तम कथानक, अप्रतिम परफॉर्मन्सेस सगळ्यांचेच. आणि म्हणजे हे मीच म्हणते हा, माझा पण नाही, पण मला असं वाटतं की उत्तम कथानक, एक छान नात्यांची गुंफलेली गोष्ट. आजच्या काळात आपण ना सगळ्यात जास्त मिस करतोय ती आपली माणसं, आणि मला असं वाटतं की त्यावर एक सुंदर भाष्य करणारा हा चित्रपट आहे. तर तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन जरूर जरूर बघा आमची बिन लग्नाची गोष्ट. मी खरंच विश्वासाने सांगते तुम्हाला, खूप आपलासा आणि प्रेमळ चित्रपट वाटेल. Thank you.
लंडनमध्ये शूटिंग झाले तर त्यावेळेला तिकडचे काही अनुभव प्रेक्षकांबरोबर आले किंवा काही?
नाही, अनुभव असं काय, म्हणजे आम्ही शूटिंग करत होतो, it is very tough, कारण तुम्ही तुमच्या कम्फर्ट स्पेसमध्ये नसता, वेगळ्या देशात असता आणि खूप काम करायचं असतं, कारण तुम्ही वेगळ्या देशात असता. सो तिथे खूप दिवस शूटिंग करणं परवडत नाही, <laughs> त्याच्यामुळे ठरलेल्या दिवसांमध्ये ठरलेलं काम संपवायला लागतं. सो हां, त्यामुळे खूप फोकस्ड आणि अत्यंत प्लॅन्ड काम झालं. सो कामाव्यतिरिक्त I don't think आम्ही म्हणजे कामाची मजा घेतली, पण अदरवाईज मला असं वाटतं की आम्ही खूप फोकस्डली कामच केलं.
आणि चारही व्यक्तिरेखा खूप सुंदर रीतीने त्यांनी मांडल्या दिग्दर्शकांनी आणि लेखकांनी, आदित्य इंगळे. आणि आपण म्हणा काही टिक करायचे असतात बॉक्सेस तुम्हाला, एखादा सिनेमा का पाहावा. मराठी सिनेमाचं म्हणजे बलस्थान या सिनेमाची कथा आणि या सिनेमाचे संवाद, त्याचबरोबर दिग्दर्शन आणि उमेश आणि प्रिया हे दिनेश तर बरेच एक मालिका आम्ही 3-3.5 वर्ष केली, ज्याची पेअर आमच्या लोकांना आवडली. आज सिनेमातही आम्ही एकत्र आहोत आणि दोन पिढ्यांचं जे म्हणणं आहे ना, ते खूप छान रीतीने पोहोचलंय प्रेक्षकांना. म्हणजे सगळ्या कुटुंबांनी एकत्र बसून बघावा असा सिनेमा, आई आणि मुलीने एकत्र बघावा, बाप आणि मुलांनी एकत्र बघावा, असा सगळ्यांनी मिळून एकत्र बसून बघावा असा हा सिनेमा आहे.
कृपा फोटो जाता कामा नये.
शुभेच्छा मॅडम.
शुभेच्छा निश्चित आहेतच ना, मग त्यासाठी चित्रपटासाठी जसं नाही, सगळ्यांसाठी आहेत ना.
ते माझ्या पाठीशी उभे आहेत म्हणून मी इथे आहे.
असं आहे ना, काय असतं प्रत्येकाला पाठीशी उभं राहावं लागतं, फ्रंटला यायला देत नाहीत ना.
पण शूटिंग लंडनला झालं, मग त्यावेळेला तुमची कशी मॅनेज झालं?
काय कसं नाही, कधी कधी मी असतो तिकडे, त्यामुळे हिला कसं विचारलं नाही कोणी कधी ते. कधी कधी मी लंडनला असतो, कधी ती लंडनला असते. बस.
बिन लग्नाची गोष्ट ही नाव जरी बिन लग्नाची गोष्ट असलं तरी मुळात ही नात्यांवरती भाष्य करणारी गोष्ट आहे. दोन पिढ्या म्हणजे एक डिजिटल एरामध्ये आता जी मुलं वाढत आहेत, परदेशात राहत आहेत, त्या मुलांचे असलेले प्रॉब्लेम्स, त्यांचे विचार, त्यांच्या भावनिक समस्या या एकीकडे, की ज्यांच्या समोर सगळं जग एका फिंगरटिपवरती आता अवेलेबल आहे, की ज्यांना रूढी परंपरा याच्यासाठी का हा प्रश्न ज्या मुलांना पडतो आहे, ती एकीकडे एक पिढी आहे. आणि दुसरीकडे जी पिढी की ह्या नवीन पिढीचं काय आणि आपण नक्की काय कॅरी करतो आणि काय आपण पास ऑन केलं आहे हा प्रश्न पडलेली दुसरी पिढी. अशा दोन पिढ्यांमधला हा त्या त्या पात्रांचाच स्वतःशी असलेला संघर्ष आहे. पण मुळात ही गोष्ट आहे ती नात्यांमधली, नात्याची गोष्ट आहे. कारण परदेशात ज्या वेळेला आपण राहतो त्यावेळेला आपल्याला तेवढी सपोर्ट सिस्टीम अवेलेबल नसते. जशी भारतामध्ये पटकन आपल्याला मित्र, मैत्रीण, कुटुंब, वेगवेगळ्या संस्था या अवेलेबल असतात, तसं परदेशात नसतात. आणि त्यावेळेला तिथे त्या मुलांचा झगडा खूप मोठा असतो आणि त्यावेळेला जी मदत घ्यावी लागते त्यावेळेला खरी नात्याची, ऋणानुबंधांची महत्त्व कळायला लागतं, त्याची महती कळायला लागते आणि मग त्यातून मनातल्या गाठी निघण्यापासून ते नवीन नाती निर्माण होणं इथपर्यंतचा प्रवास या चित्रपटात आहे.
इंग्लंड लंडनला शूटिंग झालं, तर त्या संदर्भात लोकेशन कसं फिक्स झालं तुमचं?
याची गरजच अशी होती की मुळात ही दोन मुख्य पात्र आहेत, ही परदेशात राहणारी आहेत, कारण तरच त्यांना हा प्रॉब्लेम येऊ शकत होता. UKमध्ये नितीन वैद्यांनी याआधी बरेच चित्रपट केलेले आहेत, त्यामुळे त्यांचं तिथे नेटवर्कही चांगलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टिपिकल लंडन लंडन न करता आम्ही UKमधल्या एका छोट्या गावात ही गोष्ट केली जिथे ही मुलं राहू शकतात अशा पद्धतीचं. सुदैवाने तिथे खूपच शिस्तीचं काम असल्यामुळे खूप आधी प्रीवर्क करावा लागतो आणि त्या पद्धतीने आम्ही ते केलं. नितीन वैद्याने आम्ही आधी जाऊन लोकेशन्स बघून ती फायनल करून त्याचे कॉन्ट्रॅक्ट्स करून मगच गेलो, कारण तिथे खूप कमी लोकांमध्ये चित्रपट करावा लागतो. आपल्याला वाटतं पण परदेशात चित्रपट शूट करणं खूप कठीण असतं, खूप चॅलेंजिंग असतं, पण त्याला एकच पर्याय असतो म्हणजे तुमचं होमवर्क चांगलं असणं. म्हणजे फॉर्च्युनेटली नितीन वैद्यांसारखे अनुभवी निर्माते असल्यामुळे कुठलाच काहीच प्रॉब्लेम आला नाही आम्हाला. उलट जे झालं ते फारच छान झालं.
मंडळी, आत्ताच आपण या टीमशी गप्पा मारल्या. जुन्या आणि नवीन पिढीतील विचारांची उतार चढाव या चित्रपटात आहे. तुम्ही तो नक्की बघण्यास जा.